नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बघितलं की
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही काही महिला भगिनींनी जर अर्ज सादर केले नसतील तर त्यांच्यासाठी अतिशय सुवर्ण आणि शेवटची संधी या ठिकाणी आलेली आहे. आपण बऱ्याच घोषणा बघितलेल्या होत्या, मुख्यमंत्र्यांच्या घोषणा बघितलेल्या होत्या, बरेच न्यूज आलेले होते की जे काही योजना आहे तर ती निरंतर सुरू ठेवण्यात येणार होती, परंतु काही बदल त्यामध्ये करण्यात आले आणि त्या संदर्भातच एक GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्याच्या अंतर्गत सांगण्यात आलेलं आहे की काय शेवटची तारीख असणार आहे, कधीपर्यंत आपण अर्ज करू शकणार आहात. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. GR या संदर्भातली संपूर्ण माहिती आलेली आहे, काय आहे नक्की GR, कधीपर्यंत तारीख वाढ झालेली आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण या ठिकाणी बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा GR आपल्या समोर आपण पाहू शकता. 2 सप्टेंबरला हा GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रस्तावनेमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. म्हणजे शासनाचं उद्दिष्ट महिला सबलीकरणाचं या ठिकाणी यातून दिसून येतं. शासन निर्णय 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. म्हणजे जी काही शेवटची तारीख आहे मित्रांनो, तर ती 31/8 पर्यंत या ठिकाणी देण्यात आलेली होती. तसेच 31/8/24 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1/7/2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्याकरिता येण्यात आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेच्या लाभार्थी महिलांना दिनांक 31/8/2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब जी काही आहे शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जे काही आपण 3/7ला म्हणजे 3 जुलैला जो काही GR आलेला होता त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं की बाबा जे काही या योजनेची शेवटची तारीख असणार आहे तर ती 31/8 पर्यंत असणार आहे आणि जरी तुम्ही ऑगस्टच्या शेवटच्या तारखेपर्यंत जरी त्या ठिकाणी फॉर्म भरलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 1500 1500 या अशा पद्धतीनं लाभ त्या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु या योजनेची व्याप्ती आणि या योजनेचं महत्त्व जाणल्याच्या नंतर शासनाची ही जी काही बाब आहे की याची मुदतवाढ देण्यात यावी ही बाब त्या ठिकाणी विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपला GR निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येईल. आता या ठिकाणी शासन निर्णयान्वये आपल्याला हे सांगण्यात आलं की बाबा सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही या ठिकाणी नोंदणी करू शकणार आहात. तारीख या ठिकाणी दिलेली नाहीये, परंतु आपण असं अंदाजित धरू शकतो की 30 सप्टेंबर किंवा सप्टेंबरच्या शेवटच्या तारखेपर्यंत आपल्याला या योजनेमध्ये नोंदणी करता येणे शक्य आहे. तथापि या योजनेची जी काही कार्यवाही संदर्भ आहे, संदर्भातली माहिती असणार आहे तर ती वेळोवेळी या ठिकाणी आपल्याला देण्यात येईल आणि तीच माहिती आपण वेळोवेळी आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. अजूनही महिला भगिनींना आवाहन करतो की जर योजनेचा फॉर्म आपण भरलेला नसेल, काही कारणं असतील, डॉक्युमेंट तयार नसतील किंवा डॉक्युमेंट करायला टाकलेले होते परंतु शेवटची तारीख संपल्यामुळे ते डॉक्युमेंटचा आपण फायदा घेऊ शकलो नसेल, तर आता सुवर्ण संधी आपल्यासाठी आहे. या योजनेची जी काही आहे तर नोंदणी सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा सुरू असणार आहे. लवकरात लवकर जे काही 10 तारखेच्या आतमध्ये आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे, GR मध्ये दिलेला नाहीये, परंतु दर महिन्याला दर महिन्याच्या 15 तारखेला योजनेचा हप्ता येणार असल्या कारणाने आपल्याला जे काही आहे तर ते 15 म्हणजे 10 तारखेच्या आतमध्ये फॉर्म भरायचा, जेणेकरून आपल्याला 15 तारखेला हप्ता मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.